इस्लामिक कट्टरवाद्यांपासून देशाचे, हिंदूंचे संरक्षण करण्यासाठी सगळ्यांनी कटिबद्ध राहावं, असे आवाहन सागर वैद्य यांनी केले आहे. पिंपळनेर शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला असून हिंदू बांधवांनी शांतता मोर्चा काढत प्रशासनाला निवेदन दिलं आहे. बांगलादेशातील हिंदू धर्मावर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना अनेक दिवसांपासून सतत सुरू असल्यानं कट्टरपंथीयांकडून बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराने संपूर्ण भारतात याचे पडसाद उमटताना दिसत आहे. यामुळे सर्व हिंदुत्ववादी संघटना एकवटल्या असून संपूर्ण धुळे जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. याच पार्श्वभूमीवर पिंपळनेर शहरात 100% कडकडीत बंद पाळण्यात आला आणि बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीत मोठ्या संख्येनं नागरिकांनी सहभाग नोंदवला असून महिलांनी देखील या रॅलीत सहभाग घेतला होता. या रॅलीत सर्व हिंदुत्ववादी संघटना, व्यापारी संघटना, युवा वर्ग, अबालवृद्धांसह राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पिंपळनेर पोलीस स्टेशनचे अधिकारी जयेश खलाने यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. रॅलीला महात्मा गांधी चौकातून सुरुवात झाली. ही रॅली मुख्य रस्ता, माळी गल्ली, नवापूर रोड, रामनगर, टेंभा रोड, संजयनगर, घोड्यामाळ, सटाणा रोड, एखंडे गल्ली, गणपती मंदिर मार्गे पुन्हा गांधी चौकात येऊन त्याचा समारोप करण्यात आला. यावेळी रॅलीत सहभागी झालेल्या नागरिकांना सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे मॅनेजमेंट काउन्सिल मेंबर सागरजी वैद्य यांनी मार्गदर्शन केलं.
आपल्या हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारांचं समर्थन करण्यासाठी या देशात जर कोणी बांगलादेशचे, पॅलेस्टाईनचे झेंडे फडकवणार असेल तर त्यांना शासन होणार आहे किंवा नाही? आज ज्या घटना घडतायत त्याच्यामध्ये देशभरामध्ये अनेक राज्यांमधल्या गाव कसब्यांमधून हजारोंच्या संख्येने हिंदू समुदायाचेच नाही तर संपूर्ण राष्ट्रप्रेमी नागरिक जे आहेत ते एकत्र येऊन याचा निषेध नोंदवत आहेत. त्याच्यामुळे आमची विनंती आहे सरकारला की तिथल्या तर हिंदूंचं संरक्षण कराच, पण ज्या कट्टरवादी इस्लामिक विचारांची पाठराखण करणारे लोक या देशामध्ये वाढतायत त्यांचा सुद्धा बंदोबस्त सरकारने आणि सुरक्षा एजन्सीजनी करावा. अन्यथा संपूर्ण हिंदू समाजाला आणि राष्ट्रप्रेमी नागरिकांना त्यांचा बंदोबस्त करावा लागेल आणि मग जो काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला संपूर्णतः सरकार आणि प्रशासन जबाबदार असेल याची आपण नोंद घ्यावी.